नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काय चाललं आहे? परीक्षा जवळ आल्यात ना? आता अभ्यास कसा करायचा, नेमकं काय करायचं, नेमकी सुरुवात कशी करायची, थोडंसं झालं आहे, थोडंसं कमी पडतं आहे, अजून बरंच करायचं आहे, अशा शंका किंवा असे प्रश्न मनात येत असतील. काही जणांना टेन्शन येत असेल, करणारे अभ्यास करतही असतील, पण नेमका अभ्यास कसा करायचा हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडून यापुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन एक एक टिप तुम्हाला दिली जाईल. अभ्यास करायची पद्धत किंवा अभ्यास कसा करायचा याची वेगवेगळी पद्धत किंवा वेगवेगळ्या टिप्स तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून दिल्या जातील. मी Ashwini Kulkarni, मी बी कॉम आहे, बी ए सायकोलॉजी मेरिटमध्ये आले, M A psychology clinical psychology केलं, त्यातही मेरिटमध्ये आले, कॉलेजमध्ये दुसरी आले आणि युनिव्हर्सिटीमध्ये मी रँक होल्डर आहे. आणि मी रँक मिळवला म्हणून फक्त मला सांगायचं नाही आहे, तर मी रँक मिळवला त्यासाठी मी कसा अभ्यास केला, मी काय काय पद्धत वापरली, माझी मीच ती निर्माण केली, तर त्याचा फायदा मला झाला आणि तसा सगळ्या विद्यार्थ्यांना व्हावा असं मला वाटतं आहे. म्हणून खास हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी की जे खरंच अभ्यास करू इच्छितात. चला तर मग बारा टिप्सपैकी पहिली टिप मी तुम्हाला देत आहे. आपल्याला अभ्यास करताना शांत आणि स्वच्छ जागा आपण निवडली पाहिजे. का बरं? तर शांत जागेमध्ये गोंधळ, अडथळे, व्यत्यय कमी असतात आणि त्यामुळे मेंदूला एकाग्र होण्यासाठी मदत होते. आता स्वच्छ आणि शांत जागा म्हणजे नेमकं काय? गोंधळमुक्त वातावरण असावं. आपल्याकडे एक स्टडी टेबल असावं, त्यावर आपण अभ्यास करायचा आहे. स्टडी टेबलवर कोणत्याही अनावश्यक वस्तू ठेवू नका. जेवढं तुमच्या अभ्यासाला लागतं तेवढंच तुम्हाला ठेवायचं आहे. फक्त अभ्यासाचं साहित्य, पुस्तकं, नोट्स, लॅपटॉप, पेन एवढंच ठेवायचं आहे. गोंधळ कमी असेल तर मनशांती जास्त मिळू शकते. त्यानंतर आपली खोली जी आहे किंवा आपण जी जागा निवडणार आहोत ती दोन्ही असलं पाहिजे. नैसर्गिक प्रकाश असलेल्या ठिकाणी अभ्यास करणं खूप चांगलं असतं आणि खूप कमी आणि खूप जास्त प्रकाश असलेला असेल तरीसुद्धा डोळ्यांवर ताण येतो. टेबल आणि खुर्ची, मगाशी मी सांगितलं तसं आपल्याला टेबल आणि खुर्चीची गरज आहे. टेबल स्वच्छ असावं, धूळ किंवा अस्वच्छता नसावी. योग्य खुर्ची वापरल्यास बसण्याचं आपलं पोश्चर असते किंवा बैठक जी असते आपली ती सुधारते आणि आपल्याला थकवा पण येत नाही.
टी व्ही, मोबाईल, संगीत किंवा इतर लोकांच्या गप्पा ह्यापासून वेगळं किंवा दूरचं ठिकाण आपल्याला निवडायचं आहे. याचा अर्थ ती वेगळी खोली जिथे आपल्याला कुठेही डिस्टर्बन्स होता कामा नये आणि जेवढी आपल्याला शांतता मिळेल तेवढंच अभ्यासावर आपलं मन केंद्रित होणार आहे. किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की नॉईज फ्री एन्व्हायरमेंट. आपण जर मोबाईल वापरत असाल तर अभ्यास करताना मोबाईल do not disturb या मोडवर ऑन करून ठेवायचा आहे, कारण गरज नसताना मोबाईल आपल्याला वापरायचा नाही आहे, तो बाजूला बंद स्थितीत ठेवायचा आहे. अभ्यास आपल्याला कुठे कुठे करता येईल बरं? तर घरी आपण अभ्यास जर करत असू तर आपली स्टडी रूम ही वेगळी असते आणि आपल्याला ती स्टडी रूम वेगळी करायचीच आहे, कारण ती स्वतंत्र आपली अभ्यासाची खोली असते आणि हा एक सर्वोत्तम पर्याय असतो आणि तिथे कोणताही व्यत्यय, डिस्ट्रॅक्शन आपल्याला नको अशी जागा तुम्ही निवडा. स्वतंत्र खोली समजा शक्य नसेल तर घरातील एखादा शांत कोपरा आणि त्या जागेला स्टडी झोन म्हणून आपण वापरू शकतो, की जिथे बसल्यावर आपल्याला अभ्यास करावासा वाटला पाहिजे आणि अभ्यास सुरू करता येईल. दुसरं सांगायचं म्हटलं तर आणखीन अभ्यास आपण कुठे करू शकतो? कॉलेजच्या, शाळेच्या लायब्ररीमध्ये आपण अभ्यास करू शकतो. कॉलेजची लायब्ररी हा एक उत्तम पर्याय असतो. तिथे अतिशय शांतता आणि भरपूर वाचन सामग्री आपल्याला उपलब्ध असते. समजा आपण ग्रुप स्टडी करत असलो मित्रांसोबत तर लायब्ररी ही खूप चांगला ऑप्शन आहे आपल्यासाठी. मी पहिली टिप तुम्हाला दिली की शांत आणि स्वच्छ जागा आपल्याला निवडायची आहे. तर या जागेचे फायदे काय आहेत हेही मी तुम्हाला सांगते. आपले लक्ष खूप केंद्रित होतं, अधिक केंद्रित होतं. अभ्यासाची आपली गुणवत्ता सुधारते. थकवा आणि डोळ्यावरचा ताण कमी होतो. अभ्यासाची जागा नेहमी एकसारखी असेल तर मन लगेच अभ्यासाच्या मूडमध्ये येतं. मेंदू अधिक सक्रिय राहतो. तुमचा अभ्यास अधिक प्रभावी होण्यासाठी आणि त्याचे चांगले परिणाम दिसण्यासाठी तुम्हाला शांत आणि स्वच्छ जागेची निवड करायची आहे. आहे त्या परिस्थितीत, आहे त्या जागी आपल्याला आपली छोटीशी का असेना पण एक अभ्यासाची स्वतंत्र जागा निवडायची आहे. सुरुवात करा की आपली जागा कोणती हे आजच तुम्ही निश्चित करा आणि त्यानुसार पुढच्या व्हिडिओमध्ये मी दुसरी काय टीप देणार आहे ह्यासाठी तयार राहा. अशाच वेगवेगळ्या टिप्स आणि वेगवेगळ्या माहितीसाठी, अभ्यासासंदर्भातल्या भरपूर माहितीसाठी आणि अभ्यासाच्या टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्कीच त्याचा परिणाम तुम्हाला शंभर टक्के चांगला मिळणार आहे. Bye bye.